If the mind is empty, it suffers from poverty. No amount of money, maybe billion, maybe trillion, it cannot make us rich. ಮನಸ್ಸೇ ಬಡವಾದ ಬಳಿಕ ಎಷ್ಟಿದ್ದರ್ರಿ? मनच दरिद्र झाले तर किती आम्हाला मिळाले तरी काय उपयोग आहे? आम्ही श्रीमंत होऊ शकत नाही.
21व्या शतकातील संत परंपरेतील आध्यात्मिक क्षेत्रातील एक आदरणीय व्यक्तिमत्व परमपूज्य श्री सिद्धेश्वर स्वामीजी. आपल्या गुरु परंपरेनुसार 50 वर्ष ते कर्नाटकसह महाराष्ट्र व देशभरामध्ये प्रवचनाच्या माध्यमातून जनकल्याणासाठी प्रयत्नशील होते. आपल्या या संपूर्ण हयातीमध्ये ते मानवजातीच्या कल्याणासाठी प्रयत्न करत होते. मानवजात ही सर्वश्रेष्ठ आहे व मनुष्य हा माणसासारखा वागला पाहिजे. आपल्या गुरुच्या आज्ञेवरून ते संपूर्ण देशभरामध्ये 10,000च्या वर प्रवचने देऊन लोकांना राष्ट्रप्रेम, मानवजात या संदर्भात मार्गदर्शन केले. आपल्या शांत, संयमी, मृदू अशा वक्तृत्वामुळं अतिशय जटिल अशा प्रकारची प्रवचनंसुद्धा लोकांना चांगल्या प्रकारची वाटायची आणि आपलेपणानं ते लोक ऐकायचे. विशेष वैशिष्ट्य म्हणजे सकाळच्या 6च्या वेळेला अतिशय शांत वातावरणामध्ये, शांत वक्तृत्वामध्ये लोकांना ते प्रवचनाच्या माध्यमातून मार्गदर्शन करायचे. आपल्या हयातीमध्ये 10,000च्या वर प्रवचने त्यांनी या संपूर्ण देशभरामध्ये दिलेले आहेत. देशभरासह विदेशामधील सुद्धा आध्यात्मिक परंपरेचा ते अभ्यास केलेले होते. त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून राष्ट्रप्रेम, मानवजातीचा कल्याण यासाठी ते सतत प्रयत्नशील असत. आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून संपूर्ण आयुष्य खर्चिक घालून त्यांनी आपलं आयुष्य लोकांसाठी दिलं. या निमित्ताने त्यांच्या प्रथम स्मृतिदिनी मला असं वाटतं की आपण सर्वजण मानवजातीच्या कल्याणासाठी प्रयत्न केला पाहिजे, राष्ट्राबद्दलचं प्रेम वाढवलं पाहिजे. हीच खरी विनम्र अभिवादन महाराजांना असेल असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.